यानंतर साईनाथ पांडुरंग केंद्रे हे आपल्या समोर भाषण व्यक्त करतील.
गणरायाला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी जिजा मातेची. स्वराज्याचे मेंढरवले म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. इथे जमलेल्या माता पिता बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार बी नाही माझ्या शिवबाचा दर्रा, माझ्या शिवबाचा दर्रा. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर जिजामातेच्या पोटी एक हिरा जन्मला. त्या हिऱ्याचे नाव छत्रपती शिवाजी महाराज असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. जाता जाता एवढेच बोलतो, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप.
हॅलो, खूप छान.